थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. रिपब्लिकन पक्ष आपल्यासोबत आहे आणि सगळ्या उद्घाटनाला आम्हाला बोलवा असं आमचं म्हणणं नाही आहे, पण कालच्या रमाबाईच्या उद्घाटनाला आमच्या ज्या दिवशी रॅली आहे त्याच दिवशी त्याचं उद्घाटन ठेवणं बरोबर नव्हतं. त्याने आपल्या आम्हाला विचारायला हवं होतं थोडंसं. तर अशा गोष्टी होतात, त्या होऊ नये त्याची काळजी घ्यावी. म्हणजे जिथं सगळ्या झोपड्याच्या ठिकाणी आम्हाला बोलवा असं आमचं म्हणणं नाही आहे, पण हे थोडंसं टाळलं जातं हे बरोबर नाही आहे.
फडणवीस यांनी त्यांच्याकडनं शस्त्र स्वीकारलं आणि त्यांना संविधानाच्या एक एक प्रती त्यांना दिल्या. तर अशा वेळेला आत्मसमर्पित जे नक्षलवादी आहेत, माओवादी आहेत, त्यांच्याकडनं आपल्या काय अपेक्षा आहेत? संविधानाची प्रत त्यांना दिलेली आहे.
आमची अपेक्षा या आहेत की त्या सर्वांनी आता मेन स्ट्रीममध्ये येण्याचा निर्णय घेतलेला अत्यंत स्वागतार्ह आहे. एक तर नक्षलवाद्यांच्या त्यागाबद्दल आम्हाला सहानुभूती आहे की स्वतः अनेक डिग्र्या घेतलेले तरुण तरुणी त्या मोहिमेमध्ये जातात आणि गोरगरिबांना न्याय द्या, आदिवासींना न्याय द्या, दलितांना न्याय द्या, गावांचा विकास करा, अशा त्यांच्या मागण्या आहेत, त्याच्याशी आम्ही सहमत आहोत. पण त्यांनी अवलंबलेला जो हिंसक मार्ग आहे त्याला आमचा पाठिंबा नाही. त्यामुळे त्या मार्गाने तुम्ही किती लोकांना मारलं, पोलिसांना मारलं तर दुसरा पोलीस तिथे येणारच आहे, जमीनदाराला मारलं तर दुसरा जमीनदार येणारच आहे, कारखान्या मालकाला मारलं तर दुसरा मालक येणारच आहे. तुमच्या या हिंसेचा त्याचा अजिबात काय फायदा झाला, एवढ्या वर्षापासून आंदोलन चाललेलं आहे. त्यामुळं कालचं जे आत्मसमर्पण आहे तो उपक्रम अत्यंत स्तुत्य आहे. माननीय देवेंद्र फडणवीस हे अत्यंत ॲक्टिव्ह मुख्यमंत्री आहेत. त्यांनी गडचिरोली जिल्हा हा त्यांनी पालकमंत्री म्हणून त्यांनी ते त्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. आणि अमित शहा यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आम्ही नक्षलवाद संपवणार.